निरोप त्याला, देवाचा निरोप त्यांना कळवतो. याचा अर्थ काय? देव त्यांना ओळखत होता. देव त्यांची कमजोरी ओळखत होता. देव त्यांचा अशक्तपणा ओळखत होता. देव त्यांच्या जीवनामध्ये सामर्थ्य नाही हे ओळखत होता. शमुएल लहान आहे हे देवाला माहिती होतं. सगळं माहिती होतं, तरी सुद्धा देवाला हे माहिती होतं की हाच पात्र व्यक्ती आहे की जो देवाची सेवा करेल. हालेलुया. देव अशक्ताला ओळखतो. बाजूला सांगा, देव अशक्ताला ओळखतो. देव बलवानास ओळखत नाही. बाजूला सांगा, देव बलवानास ओळखत नाही. देव नम्र जणांना ओळखतो. देव गर्विष्ठाला ओळखत नाही. देव नम्र व्यक्तीला ओळखतो. लक्षात घ्या, देव अशक्त माणसाला ओळखतो. गिदोन अशक्त होता, देव त्याला ओळखत होता. त्याच्यापेक्षा बलवान असणारे व्यक्ती होते, पण त्यांना परमेश्वर मात्र ओळखत नव्हता. त्यांच्याकडे कोणालाही पाठवण्यात आलेलं नव्हतं. शमुएलापेक्षा ज्ञानी, हुशार आणि ज्ञा- बऱ्याच ल- गर्व असणारे असे बरेच जण, ॲटिट्यूड असणारे बरेच लोक त्या ठिकाणी.